पुण्यातील IAS अधिकारी pooja khedkar यांच्या प्रकरणी नवीन नवीन दावे आणि खुलासे समोर येत आहेत. खरं तर पिंपरी चिंचवडच्या YCM रुग्णालयाकडून देखील pooja khedkar यांना दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याचं समोर आलेले आहे आणि या संबंधी बोलण्यासाठी आपल्यासोबत YCM रुग्णालयाचे डीन rajendra wable आहेत. सर, नेमकं हे प्रकरण तुम्हाला माहिती असेल कदाचित pooja khedkar यांचं, परंतु त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे ते आपल्या YCM रुग्णालयाकडून देण्यात आलेलं आहे. त्यांना किती टक्के जे आहे दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात आपल्याला काही माहिती होती का?
जे वृत्तपत्र माध्यम आणि इतर माध्यमातनं ज्या काही बातम्या समोर आल्या तर त्याच विषयी आम्ही जी काही शहानिशा केली तर सर्टिफिकेशन इश्यू झालेलं आहे. ऑगस्ट 2022मध्ये ते सर्टिफिकेशन इश्यू केलं गेलं होतं आणि त्यांनी विहित पद्धतीने आपल्याकडे अप्लाय केलं आणि ते ॲप्लिकेशन ऑनलाईन असल्या, पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असल्याकारणाने आपण त्यांची तपासणी केली आणि तपासणी अंती भौतिक उपचार तज्ज्ञ, त्याच्यानंतर अस्थिरोग व्यंगतज्ञ त्यांच्यामार्फत ती तपासणी होते, इतरही तपासण्या होतात. त्या तपासणी अंती त्यांना ते UDIDचं सर्टिफिकेशन दिलं गेलं आणि it is not a benchmark disability, it is just 7% त्यांना जे काही दुखापत झालेली होती किंवा त्यांच्यामध्ये जे काही आढळलं त्या पद्धतीने ते सर्टिफिकेशन दिलं गेलं.
नाही, त्यांचा जो पत्ता आहे तो नेमका कुठला होता? कारण पिंपरी चिंचवड हद्दीतील
आणि ते आता ती जी माहिती आहे ती मला त्यांचे ओरिजिनल रेकॉर्ड्स जे आहेत त्याच्यावरनं व्हेरीफाय करूनच तुम्हाला सांगता येण्यासारखी.
आणखी एक दुसरा प्रश्न आहे, ज्यावेळेस तुम्ही एक वेळेस संबंधित व्यक्तींना दिव्यांग प्रमाणपत्र दिलं जातं, परंतु दुसऱ्या वेळेस त्या व्यक्तीला दुसऱ्या व्यंगावरती प्रमाणपत्र देता येतं का? एक नॉर्मल प्रश्न.
नाही, आता याच्या बाबतीमध्ये मी हे सांगू शकेल की ऑनलाईन ॲप्लिकेशन जनरेट होऊन जे आमच्यापर्यंत येतात त्या सर्वांचं आम्हाला असेसमेंट करणं गरजेचं असतं आणि त्याच भूमिकेतनं आमचं ते सर्टिफिकेट इश्यू झालेलं आहे.
नाही, परंतु एकाच व्यक्तीला अनेक वेळा दिव्यांग प्रमाणपत्र मिळू शकतं का?
एकाच व्यक्तीला अनेक वेळा प्रमाणपत्र म्हणजे सिस्टीम तसं तसं अलाव करत नाही, पण ॲप्लिकेशन जर आमच्याकडे आलं तर आम्हाला प्रोसेस करणं भाग आहे.
औंध रुग्णालयात देखील त्यांनी प्रोसेस केलं होतं, मात्र तिथून त्यांना हे प्रमाणपत्र नाही मिळालं.
ते बहुधा आमच्याकडचं प्रमाणपत्राचं जी काही प्रक्रिया ती आधी संपली, तिथं सर्टिफिकेशन झाल्या असल्या कारणाने तिथलं ॲप्लिकेशन जे ऑटो रिजेक्ट झालं.
तर हे होते YCM रुग्णालयाचे डीन rajendra wable यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एकदा तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र दिल्यानंतर दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा हे जे प्रमाणपत्र आहे ते देऊ शकत नाहीत अशी शक्यता वर्तवलेली आहे. आणि दुसरीकडं pooja khedkar यांच्याकडं 2 दिव्यांग सर्टिफिकेट असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळं हा जो सर्व जो प्रकार आहे तो वादग्रस्त असल्याचं समोर येत आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.